तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये. आणि आज आम्ही चाललो आहोत, मामा आणि मी बऱ्याच दिवसानंतर चाललो आम्ही.
खूप दिवसात
हो, म्हणजे असे लॉंग ट्रिप निघाली, कारण आम्ही व्हॉलीबॉल वगैरे खेळायला निघालो तर मग असं जात असतो.
नाही.
तर आज आपण चाललो आहोत नागपूरला आणि नागपूरला चाललो आहोत आपण आमदार निवासवर. आमदार निवास म्हणजे जिथे आमदारांचं निवासस्थान असतं, त्यांच्यासाठी आरक्षित असतं असं.
अधिवेशन, अधिवेशन
हा, अधिवेशन वगैरे असलं की ते जात असतात. आणि म्हणजे काय म्हणतात त्याला, मतदारसंघातील कोणी विद्यार्थी असेल, हा कर्मचारी, विद्यार्थी जे परीक्षेसाठी जातात किंवा कोणी पोलीस भरतीसाठी जातं, कोणाची हा कोणाची व्यवस्था नसली, काही नसली तर आमदारांकडून एखाद दिवस एखाद्या दिवसासाठी असं पत्र दिलं जातं आणि तिथं त्यांची राहायची व्यवस्था केली जाते.
शासकीय, हा शासकीय कर्मचारी कामाला कोणाची सोय नसली.
तर तिथे आपण जात आहोत सोडायला साईला. ठीक आहे. तर साई आता पुढे गाडी घेऊन पुढे पुढे निघालेला आहे तो. तर तिथे तो रूम करणार आहे, पण त्याची रूमची व्यवस्था राहण्याची झालेली नाही, उद्या वगैरे होऊन जाईल ती. तर तोपर्यंत तो तिथे आमदार निवासात थांबेल. ठीक आहे. तर आता आपण चाललोत नागपूरला आणि आजचा हा प्रवास आणि पुढे आमदार निवास सुद्धा, नागपूर सुद्धा आपण म्हणजे काय काय आपल्याला पाहायला मिळेल, काय काय एक्सप्लोअर करायला मिळेल, त्या सगळ्या गोष्टी आपण या व्लॉग मध्ये पाहणार आहोत.
हा
तर नक्की कंटिन्यू व्लॉग पाहत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स येत राहतील. ठीक आहे, चला तर. पाऊस सुरू झालेला आहे आणि साई सुद्धा इथेच थांबलेला आहे पुढे कुठेतरी. बस ना, ये मागे. हे बघा, असं पावसामुळे आम्हाला वाटलं तरी आम्हाला माहिती होतं की काहीतरी हे पॉलिथिन नाही आता एखादी इकडून
एक पन्नी असेल तर दे बरं. ठीक आहे, पन्नी दे.
शिला देऊ का बांधायला?
द्यावं लागते.
नाही, शेला नाही.
याची शिला
शेला
शेला घेऊन घे ना.
शेलाच काय करतो?
<clears throat> कसं वाटत आहे? मजा मजा आली भाई.
मजा नाही लाईफ.
टू व्हीलर वर आहे साई आणि पावसामुळे बघा थांबलो आता आम्ही इकडे. हे घे ना, बांधून घे ना.
मी निघतो पुढे, पाऊस दिसत नाही. मी विशाल बोला विचारतो आज नेला पाऊस आहे
भिजला तर मग असाच येतो का, अगदी आजारी पडशील.
काय
हे घे डोक्यात घालून.
सोबत सोबतच येतो.
तर मित्रांनो, तर बघा ही आहे साईची गाडी आणि आता या पावसात असं हो रेनकोट पाहिजे होता मामा त्याला.
कशीच. अरे रेनकोट सापडलाच नाही.
हा, हे बघा, हा निघाला पण पुढे.
निघाला. अरे
हा बघा असं. हे साई पुढे थांब म्हणते, पुढे थांब म्हणते, पुढे थांब, पाऊस पुढे जास्त आहे. तर मित्रांनो हे बघा, काही थोड्याच अंतरावर, एक किलोमीटरवर मग अर्ध्या किलोमीटर नंतर अजिबात पाऊस नाही आणि साई आहे मागे आता, पण पुढे पाऊस दिसत आहे.
अर्धा किलोमीटर.
हे बघा आमच्या मामींनी म्हणजे खूप मेहनतीने हा डब्बा वगैरे बनवून दिला आम्हाला. ह्याच्यात काय मटणाची भाजी आहे, मटणाची भाजी आणि चपात्या वगैरे. आणि हे खूप सावधगिरीने न्यावं लागत आहे आम्हाला आता. एक तर इकडे तिकडे लक्ष आहे, इतकं पाऊस, विजांचा कडकडाट, काय आमचा ढगांचा गडगडाट, <laughs> याच्यात सुरू असलेला हा अवघड असा प्रवास. आठवण राहिली नेहमी की साईला आपण इकडे सोडायला गेलो होतो असं. आता साई तिथे, <clears throat> साईचे क्लासेस आहेत तिथे असं तर म्हणजे विद्यार्थी, अनेक विद्यार्थी जात असतात आमच्या पुसद शहरातून, तालुक्यातले. कोणाची सोय असते, कोणाची नसते. आमचा मामाचा आमचा तोच विषय सुरू होता की विद्यार्थी एखाद्या शहरात जातात किंवा गोरगरीब विद्यार्थी जातात तर ते खूप येणे राहतात, असं कंजस्टेड लाईफ असतात.
हो
माझे वडील, मामा हे क्लास वर्ग मित्र आणि नागपूरला शिकलेले.
हो.
कोणत्या कॉलेजला होते?
आम्ही पी जी टी डी विद्यापीठ विद्यापीठात.
पीजी, अच्छा विद्यापीठात होते मामा ते. तेव्हा तर काहीच नसायचं हो ना, कॉल नसायचा, काही नाही.
हा, काही नाही काही काही ते दोन तोंडाचा फोन होता.
घरच्यांना बोलायचं असलं तर कोणतं दोन तोंडाचा मांडूळ
दोन तोंडाचा पाणी.
ते पण हो, काय म्हणतात ते, असं कॉल वगैरे तर नसायचं, लेटर लिहावं लागायचं ना, चिठ्ठी, काही पैसे मागायचे कोणी.
हा, हो हो.
आणि इकडे काही झालं म्हणजे गावी काही झालं, कमी जास्त काही झालं, कोणाला दुखापत झाली तर मग टेलिग्राम.
पत्र, तार तार टेलिग्राम टेलिग्राम तार.
पण ते कळोपर्यंत तर अवघडच आहे. नाही बघा पाऊस किती सुरू झाला बघा. तर मित्रांनो हे बघा, अरे बापरे इतक्या जोरदार पाऊस आहे ना. हे बघा हवा वगैरे, आणि साई येतोय आता इकडून. इतक्या प्रचंड हवेत आणि पाऊस पा, हे बघा हवा याच्यावरून लक्षात येईल तुम्हाला झेंड्यांवर. तो बघा तो साई आला, हे बघा जात ते साई चालला मामा तिकडे, गेला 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 पुढे गेला आता तो. भाई दोन मिनिट दोन मिनिट फक्त खाली उतरलो आम्ही तर हे बघा मामा पण ओले झाले आणि मी पण हे बघा पूर्ण ओले झाले आणि गाडीत पण पाणी आलं पेट्रोल पंपावर.
तुझं आहे का?
हो नाही नाही साईच आहे ते. ठीक आहे, साई गेला पुढे.
याच्यात टाकलं टाकेल.
काय प्रवास सुरू आहे भाई, डेंजर. ठीक आहे चला. तर मित्रांनो हे बघा आता आपण लागलो नागपूर तुळजापूर हायवेवर आणि साई पुढे थांबून आहे, त्याला टॉवेल वगैरे द्यायचे. आमच्याकडे सगळ्या सामग्री आहेत उपलब्ध, <laughs> फक्त रेनकोट सोडून.
तर रेनकोटच
पडला नाही वेळेवर.
रेनकोट सोडून बाकी सगळं उपलब्ध आहे. साई आहे इथे उभा. काय वेले आहे माझ्या भावाचे. काय अवघड परिस्थिती आहे भावा. हे काय टॉवेल, मजा येत आहे ना?
अरे मजा येत आहे पण मजा येत आहे. हो हो,
थांब, आलो आम्ही पण बाहेर.
मस्त हवा लागत आहे बाहेर.
अरे आम्ही दोन मिनिट तिथं याच्यावर उतरलो ना, हे बिझनेस. तू तर पूर्ण ओला चिंब ओला चिंबच झाला रे.
इथं काय पाणी लागलाय खतरनाक. आता हे टी शर्ट काढून पिळून घेतो ना.
हो. हे बघा पाऊस कसा सुरू आहे बघा. हे बघ साई, हो ते लाइनिंग्स आहे इतकं पा
ते लाईनिंग दिसत आणि त्यापेक्षा खतरनाक पाऊस या साईडला आहे बघ. या साईडला आलो ना
त्या साईडला आहे सगळं. हो हे काय इकडे आहे ना, ते थेंब लागले असतील मोठ्याने असं जोर जोरात.
लागले आहे ना.
चला, आशा करतो तुम्हाला आमचे हे असे अवघड परिस्थिती पाहून मजा येत असेल, तुम्ही आनंद लुटत असाल.
असं ते असणार,
हो काय करणार आता.
आमची तर मस्ती आहे बाईक
बाईकने याला म्हटलं होतं बाईक घेऊ नको, बाईक इकडे टाकून देता येईल, पण बाप ते बघा बाईक बनवली पण छान बनवली ना, झाली का व्यवस्थित?
सगळं बोललंय. दादाचं नाव आहे माझ्या त्याच्यावर,
हो दाखवते. या गाडीला आहे ना खूप खर्च लावला. हे बघा आनंद, कोणाचं नाव आहे?
दादाचं नाव आहे.
आजोबांचं नाव आहे, आजोबांचं नाव ठेवलं. काय उद्देश काय याच्या मागे, मोटिवेशन जरा सांगशील असं?
पप्पाने आयुष्य काढलं ना पाहिजे. दोन हजारचा मॉडेल आहे, दोन हजार दोन.
हा अच्छा, ही गाडी तुमची होती मामा ना?
आता मला इकडे जरा
हो ना, अच्छा.
प्रवीण मामाच्या नावाची आहे.
नाही ना, साईने त्याच्यावर हे लिहिलेलं आहे ना,
प्रवीण अंकल की दिलीप अंकल?
प्रवीण अंकल.
आनंद नाव लिहिलेलं रामानं.
आम्ही इथे आर्मीला शिकायला होतो, हॉस्टेलला राहायचो.
कुठे? इकडे आर्नीला.
ते श्रीमान कमलबस मंदिर आधी आम्ही इथून असं पायी यायचं या असं हॉस्टेलमधून, आणि असे इकडे पलीकडे जाऊन कपडे धुवायला दररोज कपडे धुवायला नदीवर, या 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 अर्णावती नदी आहे.
हे बघा हे कंबल पोश, बाबा कंबल पोशचं हे आहे. कुठून? अच्छा, कपडे धुवायला जायचे इकडे आहे. अच्छा, याच नदीवर ना?
आता याला खोलीकरण झाल्यामुळे असं वाटत आहे, नाही तर पहिलं मस्त सपाट होती, पलीकडे मस्त कपडे धुवायला जागा होती.
अच्छा बघा बाई,
तिथे आंघोळ मी बाबलाल मामा आंघोळ करायची आम्ही तिथे.
हो ना, अशा जुन्या आठवणी ताज्या होतात असं कधी गेलो की. तर परत आपला प्रवास सुरू.
चलो मित्रांनो, येतो.
हो बाय बाय बाय. तर मित्रांनो परत आपला प्रवास सुरू झालेला आर्णी इथून आता. ठीक आहे, आता डायरेक्ट आपण जाऊ नागपूरला, कारण आपल्याला लवकर पण जायचं आहे. ठीक आहे, चला मामा, हॅपी जर्नी मामा.
Thank you thank you तुला पण. हा आता आता बिल लावा.
हो thank you तुम्हाला पण. तर मित्रांनो आता लगेच नुकतीच गाडी बदललेली आहे आम्ही. हे बघा, ही आपली डिमो डिमोशन झालेला आहे.
तुझं डिमोशन झालं, डिमोशन झालं.
फोर व्हीलर वरून आपण आलो आता टू व्हीलर वर. म्हणजे साईला जरा एकटे पण वाटू नये म्हणून प्रवास हा खूप लांबचा आहे. आणि
हेडफोन होते गाणे ऐकत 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 ऐकत
गाणे ऐकत ऐकत आता थोडा आता अंधार पण होईल थोड्या वेळात, तर त्याच्यामुळे ठीक आहे.
तर मित्रांनो, हे पहिलं पाऊस आहे आमचं. पहिल्या पावसानं असं स्वागत केलेलं आहे बघा गाडीवर आता भिजत भिजत. तर मित्रांनो, हे बघा पाऊस परत सुरू झालं आणि गाडी आम्ही इकडे बाहेर लावली आणि पटकन येऊन गाडीत बसलो. म्हणजे आंघोळ करत करत आम्ही चाललो नागपूरला आता. तर असा हा प्रवास आहे भाई. आता बस पोहोचलोच आपण.
मागे आहे का आबाळ? साई, मागे आबाळ आहे का? घेते पाणी.
चला पुढचा प्रवास, शुभेच्छा तुम्हाला पुढचा प्रवास.
जीवावर येत आहे भिजायचं तुला काय माहिती.
<laughs> मग काय, आम्ही पाणी कमी लागायला का.
आरामान चालतंय.
तर मित्रांनो, आता आलोत आपण नागपूर शहरात. Welcome to Nagpur. आता आलोत आपण आमदार निवासला. बघा केवढा आहे बिल्डिंग, म्हणजे आमदारांना राहण्यासाठी असतं हे असं आमदार. हं? हे बघा, इथे लंडनचं टायमिंग आहे, इथे पॅरिसचं टायमिंग, इथे इंडियाचं टायमिंग, इथे न्यूयॉर्क न्यूयॉर्कचं आणि इकडे दुबईचं. इथे कॅन्टीन आहे आणि इकडे सगळं काय म्हणजे सगळ्या व्यवस्था. ही कॅन्टीन आहे ना रे, आमदार निवास नागपूर. हे बघा हॉटेल वगैरे सगळ्या गोष्टी आहेत इथे उपलब्ध. कोणती रूम नंबर आहे? हा दोनशे सव्वीस. चला दोनशे सव्वीस रूम नंबर मध्ये आहे आपला. आलो आपण शेवटी. कुठे आहे? पंचवीस सव्वीस. उघड. चला तुम्हाला रूम दाखवतो बाई. लाईट वगैरे लाव बाबा. कुठे आले
अबे
बघ.
मेन स्विच आहे का बाहेरून पाय?
I think so. हो हे बघ. ओके, हे इकडे आहे. उघडत आहे. हो <laughs> गॅलरी आहे आणि इकडे कॅन्टीन आहे. इकडे आहे ना सलून वगैरे सगळं आहे. आणि काय रे, हँडलूम साडी, खादी कापड वगैरे सगळं, म्हणजे सगळ्या व्यवस्था आहेत.
हँडलूम साडी, खादी कपडे आणि कॅन्टीन दिसत आहे जेवण दिसत.
आणि इकडे कॅन्टीन आहे, ते आपण पुढचा एरिया बघितला ते तेच आहे.
हा, त्याच्या बॅक साईड आहे कुकिंग एरिया आहे आणि आपली गॅलरी आहे मित्रांनो.
हो हो. तर मित्रांनो बघा, अशी आहे आमदार निवासची रूम. इकडे ते काय खिडकी आहे का? उघडते.
This is अलमारी, हे पण दाखव ना सगळ्यांना.
हे बघा अलमारी, कबर्ड वगैरे असं एवढ्या सोयीसुविधा असतात बाई.
तर मित्रांनो तुम्ही आमदार बना.
आपण आमदार बनू.
मित्रांनो, हे खिडकी
ही खिडकी आणि गरम खूप होत आहे सध्या.
आणि माझं मरण पण आहे.
<laughs> साई इथे राहणार.
काय का मजा काय
कर फास्ट कर.
फास्ट आहे ते काय रे.
तर मित्रांनो, आजचा असा हा आपला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला नक्की विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे. तर ही आहे साईची रूम आणि लवकरच भेटू आपण नवीन एका ब्लॉगमध्ये. तर कॉमेंट करत चला, शेअर करत चला व्हिडिओज वगैरे, ठीक आहे. रूम तर तुम्ही बघितले आणि प्रवास सुद्धा तुम्ही बघितला, किती अवघड प्रवास असा होता ते, ठीक आहे. चला तर.